नमस्कार मित्रांनो, आज आपण पुणे शहरातील एक प्रसिद्ध ठिकाण पाहण्यासाठी आलो आहोत आणि ते ठिकाण आहे शनिवार वाडा. हा जो समोर पुतळा दिसत आहे तो थोरले बाजीराव पेशवे यांचा आहे. त्यांचे पूर्ण नाव बाजीराव बाळाजी भट किंवा बाजीराव बल्लाळ असे आहे. हा शनिवार वाडा याच बाजीराव बल्लाळ यांनी बांधला. मित्रांनो, आता आपण शनिवार वाड्याच्या उजव्या बाजूने आत आलो आहोत. हा जो समोर दरवाजा दिसत आहे तो मस्तानी दरवाजा आहे. मस्तानी जेव्हा या वाड्यात राहत होती तेव्हा तिच्यासाठी स्वतंत्र दरवाजा बनवला होता. या दरवाजाच्या आतील बाजूला मस्तानीचा महाल होता. भारतीय पुरातत्व विभागाने हा बोर्ड लावला आहे. यावर लिहिल्याप्रमाणे शनिवार वाडा आतून पाहायचा असेल तर त्याचे वीस रुपयांचे तिकीट या ऑनलाईन वेबसाईटवरूनच काढावे लागते. इथे रोख रक्कम स्वीकारली जात नाही. वाड्याच्या समोरील पटांगणात हे बटाट्या मारुती मंदिर आहे. वाड्याच्या पटांगणातील मारुतीला सभामंडप होता. हे मंदिर लॉइड्स पूल, हल्लीचा नवा पूल किंवा शिवाजी पूल बांधणाऱ्या केंजळ्यांनी बांधले. मंदिरात एकोणीस मार्च एकोणीसशे चोवीस रोजी मारुतीची मूर्ती बसवण्यात आली. हा मारुती बटाट्या मारुती म्हणून प्रसिद्ध आहे. वाड्याच्या अगदी समोरील बाजूला जो सुरुवातीला तुम्हाला दाखवला होता तोच हा पहिल्या बाजीराव पेशव्यांचा पुतळा आहे. पुतळ्याच्या समोरील बाजूला पेशव्यांची वंशावळ कोरलेली आहे. पुणेरी पगडी तसेच पेशव्यांचा इतिहास या ठिकाणी लिहिलेला आहे. हे बाजीराव पेशव्यांचे हस्ताक्षर आहे. या नकाशात दाखवले आहे की सतराशे साठ मध्ये मराठ्यांचे राज्य कुठपर्यंत पसरलेले होते.
पहिले बाजीराव अर्थात बाजीराव बल्लाळ यांचा जन्म अठरा ऑगस्ट सतराशे मध्ये झाला. शनिवार वाड्याच्या पायाभरणीचे काम दहा जानेवारी सतराशे तीस रोजी सुरू झाले, तर बावीस जानेवारी सतराशे बत्तीस रोजी शनिवार वाड्याची वास्तुशांत करण्यात आली. त्या दिवशी शनिवार होता म्हणून शनिवार वाडा असे नाव पडले. सतराशे बत्तीस नंतरही या वाड्यात वारंवार नवीन बांधकामे, बदल होत राहिले. बुरुजाच्या दरवाजाचे काम होण्यास सतराशे साठ हे वर्ष उजाडले. तोच हा दिल्ली दरवाजा. मित्रांनो, वाड्याचा दिल्ली दरवाजा आणि संपूर्ण तटबंदी भक्कम आहे. दिल्ली दरवाजाची वरची बाजू लाकडी असून ती सुस्थितीत आहे. आता मुख्य प्रवेशद्वाराची आतील बाजू पाहत आहोत. इथून आपण नगारखान्याच्या वर चाललो आहोत. वरती जाताना डाव्या बाजूला एक दरवाजा आहे. हा आहे उजव्या बाजूचा बुरुज. हा आहे शनिवार वाड्याला सुस्थितीत असलेला नगारखाना. हे सर्व लाकडीकाम सुरेख दिसत आहे.
हा वाड्याचा समोरील भाग आपल्याला दिसत आहे. आता वाड्याचा आतील सर्व भाग आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, पावसाळा सुरू असल्यामुळे वाड्यातील सर्व परिसर हिरवागार दिसत आहे. मित्रांनो, पाऊस सुरू झाला आहे. शनिवार वाड्यामध्ये अठराशे आठ, अठराशे बारा, अठराशे तेरा या वर्षी छोट्या मोठ्या आगी लागल्याच्या नोंदी सापडतात. तर सतरा नोव्हेंबर अठराशे सतराला वाड्यावर ब्रिटिशांचे निशाण लागले. त्यानंतर येथे काही काळ पुण्याचा पहिला कलेक्टर हेनरी डंडास रॉबर्टसन राहत होता. त्यानंतर वाड्यात तुरुंग, पंगुगृह, पोलिसांची निवासस्थाने होती. आपण तटबंदीवरून फेरफटका मारूया. वरून जे काही दिसते ते मी तुम्हाला दाखवतो. इथून खाली जाण्यासाठी पायऱ्या केल्या आहेत. हा आहे वाड्याचा उजव्या बाजूचा बुरुज. मित्रांनो, हा गोल स्तंभ कशाचा आहे याबद्दल माहिती नाही. तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला सुरुवातीला जो मस्तानी दरवाजा दाखवला होता त्याचीच ही आतील बाजू आहे. वाड्याच्या चारही बाजूंच्या तटबंदीवरून खाली उतरण्यासाठी अनेक पायऱ्यांचे मार्ग आहेत, त्यातील हा एक आहे. हा आहे गणपती रंगमहालातील कारंजा. हा आहे उजव्या बाजूच्या तटबंदीमधील मधला बुरुज. अठराशे अठ्ठावीस मध्ये वाड्यास मोठी आग लागली व आगीत बहुतेक सर्व इमारती जळाल्या. पुढे तब्बल नव्वद वर्षांनी अखेर वाड्याची दुरावस्था संपली. एकोणीसशे एकोणीस मध्ये वाडा संरक्षित स्मारक म्हणून जाहीर झाला व वाड्याचे उत्खनन करण्यास सुरुवात झाली. त्या काळी वाड्यात कोर्टासाठी वापरण्यात येणारी इमारत एकोणीसशे तेवीस पूर्वी उत्खननासाठी पाडण्यात आली.
हा आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याच्या पुढील बाजूला लाल महाल दिसत आहे. हीच ती जागा आहे, या ठिकाणी महाराज लहानपणी काही वर्ष राहिले होते. हा आहे वाड्याच्या पाठीमागील उजव्या बाजूचा बुरुज. आता आपण वाड्याच्या अगदी पाठीमागील बाजूला आलो आहोत. हा मागील बाजूचा मधला बुरुज आहे. मित्रांनो, हा समोर दुघई महाल दिसत आहे. हा आहे डाव्या बाजूचा अगदी मागील बुरुज. हा आहे नारायण दरवाजा. याच्या बाजूने वरती येण्यासाठी पायऱ्या आहेत. हा डाव्या बाजूच्या तटबंदीमधील पायऱ्यांचा मार्ग आहे. मित्रांनो, हा समोरील डाव्या बाजूचा बुरुज आहे. आपण पूर्ण वाड्याला तटबंदीवरून वेढा घालून दिल्ली दरवाजाकडे आलो आहोत. आता आपण समोरील दरवाजातून खाली उतरलो आहोत. मित्रांनो, वाड्यातील वडाची झाडे खूप जुनी आहेत. वाड्यातील कित्येक घटनांची साक्षीदार ही झाडे आहेत.
काही वेळापूर्वी तटबंदीवरून पाहिलेला हा दुघई महाल आहे. हा दोन मजली महाल होता. त्यात नक्की कोण राहत होते याचे पुरावे उपलब्ध नाहीत. जमिनीपेक्षा हा वाडा काही खोलीवर आहे. खूपच जबरदस्त नियोजन त्याकाळी वाडे बांधण्यात होते. हा वाड्याचा प्रचंड मोठा हौद आहे. त्या काळी वाड्यात एक हजारपेक्षा जास्त लोक राहत होती. त्यांच्या पिण्याच्या पाण्यासाठी हा हौद बांधला होता. या हौदाशेजारी मोठी विहीर आहे. मित्रांनो, ही वाड्याच्या मागील तटबंदी आहे. तटबंदी रुंदीला खूप मोठी असून त्यामध्ये फिरण्यासाठी जागा तसेच काही खोल्या आहेत. मगाशी पाहिलेल्या हौदाच्या शेजारी हा खूप मोठा दगड ठेवलेला आहे. याचे कारण समजले नाही. मित्रांनो, हौदाच्या शेजारी ही पहा मोठी विहीर. हिच्यावर अर्धे बांधकाम केले आहे. इथे रहाट आहे, त्याने या विहिरीतून पाणी बाहेर काढले जाते. हे निवासस्थान आहे थोरले माधवराव पेशवे यांचे.
हे निवासस्थान आहे सदाशिवराव भाऊ यांचे. हा समोर हजारी कारंजा आहे. हे सवाई माधवराव यांच्या करमणुकीसाठी बनवले होते. या कारंजाचे पाणी शंभर वेगवेगळ्या प्रकारे खेळवले जात होते. मित्रांनो, हा वाड्याचा मध्यवर्ती चौक आहे. या चौकात मुख्य कारंजा आहे. याभोवती बरीच दालने आहेत, तसेच भोजनाची जागा आहे. हा आहे नानासाहेब पेशवे यांचा आरसे महाल. हे आहे खुशाबा हैबत सिंग यांचे निवासस्थान. हे मस्तानीचे खापरपंतू आणि अली बहादूर यांचा मुलगा होता. मित्रांनो, ही खोल जागा नक्की कशाची आहे हे समजले नाही. ही आहे गणपती रंगमहालात श्रीमंत पेशव्यांची बैठक. हा समोर आहे आठ तोटीचा कारंजी हौद. हे समोर आहे अमृतराव पेशव्यांचे निवासस्थान. हे समोर आहे गोदूबाई यांचे निवासस्थान. या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज यांची गादी होती. त्यांच्यानंतर पेशवे या गादीचे सर्वाधिकारी होते आणि ते सर्व कामकाज चालवत होते. हा समोर आहे राजस्त्रियांचा महाल.
मित्रांनो, तर कसा वाटला शनिवार वाडा नक्की सांगा. मित्रांनो, आपला मराठी नॉलेज वर्ल्ड हा चॅनल इंस्टाग्राम, टेलिग्राम आणि फेसबुक यावर देखील आहे. तिथे फॉलो करण्यासाठी डिस्क्रिप्शनमधील लिंक नक्की पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.